गट हा किंगमेकर ठरलाय काय किंग किंगमेकर वगैरे काय नाही ही भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांनी गेल्या दोन वर्षामध्ये अडीच दो वर्षामध्ये जे काम केलं आणि दादांनी त्याचं प्रतिनिधित्व तीन वर्षात केल्यानंतर त्यांना पुन्हा पक्षानं संधी दिली त्यामुळं पक्षानं जो निर्णय घेतला त्या निर्णयाबरोबर राहण्याचं सूतोवाच पहिलंच मी केलं होतं आज त्या पद्धतीनं आमच्या सगळ्या आम सहकारी मित्रांनी कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम करून समाधानदादांचं दा हे दुसऱ्यांदा यश खेचून आणलेलं आहे त्याबद्दल सर्व मतदारांचं मनपूर्वक अभिनंदन कार्यकर्त्यांनाही धन्यवाद देतो आणि दादांचं अभिनंदन पक्षनिष्ठा पाळली प्रशांत परिचारक आता मंत्रिमंडळामध्ये दिसतील का आम्हाला पंढरपूरकरांना भाजप असा पक्ष आहे की इथं काय मिळेल काय नाही याचा विचार न करता काम करणारे असंख्य कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात सगळ्यालाच मिळतं असं नाही तर मग शेवटी पक्षाचा आदेश महत्वाचा असतो आणि या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार सत्तेवरती पुन्हा येणं गरजेचं होतं त्याकरता एक एक आमदार येणं महत्वाचा होता आणि जी जबाबदारी पक्षानं सोपवली ती पार पडली असं मला वाटतं तुम्ही सगळे पत्रकार आहात तर तुम्हाला कळला असेल की दोन हजार नऊची ची पुनरावृत्ती कशामुळे होईल असं लोकांना वाटत होतं का वाटत होतं प्रयत्न सगळ्या पद्धतीने केले पण मी कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मनापासून मी घेतलेला निर्णय स्वीकारला पक्षाबरोबर जाण्याची भूमिका घेतली आणि सगळा जो विजय आहे हा मतदाराबरोबरच त्या कार्यकर्त्यांचा विजय आहे अनपेक्षित आहे असं म्हणण्यापेक्षा एकशे सत्तर एकशे ऐंशी जागा मिळतील अशा पद्धतीचे प्रडिक्षण सगळ्यांनीच केले होते परंतु एवढी क्लीन स्वीप त्या ठिकाणी मिळेल असं कोणालाच वाटलं नव्हतं म्हणजे एका एस टी मध्ये पंचावन्न जागा असतात पण एक एस टी भरल एवढे सुद्धा उमेदवार विरोधी पक्षाचे निवडून आले नाही त्यामुळं ही सरकारनं केलेल्या कामाचं नरेंद्र मोदींच्या असलेल्या विश्वासाचं हे प्रतीक आहे दादा दादा दा, दा, दा,